गडचिरोली जिल्ह्यात शिव उद्योग संघटनेच्या प्रमुख पदांवर नवे चेहरे, अंकुश मंडलवार व मनोज गेडाम यांची नियुक्ती. Vainganga News Live network, Gadchiroli. दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी विचारसरणीला प्रेरणा मानणाऱ्या व धर्मवीर आनंद दिघे यांच्या तळमळीचा वारसा चालविणाऱ्या शिवसेना प्रणित शिव उद्योग संघटनेच्या गडचिरोली जिल्ह्यातील नेतृत्वात महत्त्वपूर्ण नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. जिल्हा प्रमुख म्हणून श्री अंकुश मंडलवार यांची नियुक्ती करण्यात आली असून जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून मनोज गेडाम यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या दोन्ही पदांवर निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. या दोन्ही नेत्यांकडून जिल्ह्यातील युवकांसाठी रोजगार निर्मिती, महिलांसाठी उद्योगधंद्यांच्या संधी तसेच सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवर काम करण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. समाजसेवेत कार्यरत राहिलेल्या मनोज गेडाम यांनी आता उद्योग क्षेत्रातही युवकांसाठी मार्गदर्शकाची भूमिका बजावण्याचे ठरवले असून संघटनेच्या माध्यमातून कार्य विस्तारण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. शिव उद्योग संघटनेचे अध्यक्ष दीपक काळीद व सरचिटणीस प्रकाश ओहळे यांच्या स्वाक्षरीने दोन्ही नियुक्ती आदेश जारी करण्यात आले आहेत. या पदांचा कार्यकाल एक वर्षांचा असून प्रत्येक पदाधिकाऱ्याने दर महिन्याला आपला अहवाल मुख्य कार्यालयात सादर करणे आवश्यक आहे. नियुक्तीबद्दल मनःपूर्वक अभिनंदन करत पत्रकार जीवनदास गेडाम यांनी दोघांनाही शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांनी आपल्या संदेशात म्हटले आहे की, माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वंदनीय बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारसरणीवर आधार घेत हे दोन्ही पदाधिकारी जनतेचा विश्वास मिळवून कार्यक्षेत्रात यशस्वी होतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. कृपया चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा.